सर्वांना माझा नमस्कार. आज 26 जानेवारी यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी मी आशा बाळगते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो, दरवर्षी साजरा करतो. आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो, दरवर्षी साजरा करतो. 26 जानेवारी 1950 रोजी आपले संविधान आपल्यात आले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
धन्यवाद. उपस्थित मान्यवरांना आणि पालक प्रतिनिधींना तसेच माजी विद्यार्थ्यांना आम्ही सांगू इच्छितो की आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही वर्षभरामध्ये विविध उपक्रम घेत असतो आणि हे उपक्रम आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय श्री बकाल सर यांच्या मार्गदर्शनाखाली की ज्यामधून वर्षभरात घेतले जाणाऱ्या उपक्रमामधून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी वर्षभरामध्ये सर्व शिक्षक व महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय श्री बकाल सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे विविध उपक्रम घेत असतो की ज्यामधून प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी काही ना काहीतरी आपले सुप्त गुण दाखवावे यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहतो. अशाच प्रकारे आमच्या महाविद्यालयामध्ये MKCL माध्यमात एक ज्ञान परीक्षा घेण्यात आली होती. या सामान्य परीक्षेमध्ये जवळपास महाविद्यालयाच्या सर्वच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. MSCIT विविध केंद्राच्या माध्यमातून या महाविद्यालयामध्ये ही सामान्य ज्ञान परीक्षा घेण्यात आली होती. त्यामध्ये वर्ग सहावीची विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी हनुमान जाधव या विद्यार्थिनीनं या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय श्री बकाल सर यांना अशी विनंती करतो की तिला मेडल, सर्टिफिकेट आणि गुच्छ देऊन तिचा मान सन्मान करावा. कुमारी वैष्णवी हनुमान जाधव, वर्ग सहावा ही विद्यार्थिनी या MKCL ने घेतलेली सामान्य ज्ञान परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तसेच आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री उमेश बाजार यांना मी विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर यावं.
है अपने भारत का झेंडा, तीन रंगों से।
बनाया है मेरा झंडा, प्यार से जोड़ा है रब ने भारत का झंडा. भारत का झंडा सुहाना लगता है.
On 76 January. Very much thank you. Jai Hind, Jai Bharat.
धन्यवाद.
आज 26 जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारतात संविधान लागू झाले. आपल्यासाठी शूरवीरांचा आठवण करून देतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
याद रखेंगे वीरों तुमको हर दम, यह बलिदान है तुम्हारा, यह बलिदान है तुम्हारा, हमको तो है जान से प्यारा. यह गणतंत्र है हमारा, यह गणतंत्र है हमारा. यानंतर कुमारी स्नेहल बंडू जाधव, वर्ग पाचवीची विद्यार्थिनी आपणा.